केमिकल नाही आहे का यात?
नाही नाही नाही, एक नंबर गुळ आहे.
हे ना काहीच दिसेना की हे बघ, काही पडशील. ए,
माझ्या व्यापार पर धन्यवाद.
हे केमिकल नाही आहे का यात?
नाही नाही नाही, एक नंबर गुळ आहे.
हे ना.
हो तुम्ही.
पाहुण्यांच्या घरी जात असताना की ॲक्च्युली रोडवरतीच, म्हणजे सांगली कोल्हापूर रोडवरतीच, तर इकडे असे गूळ मिळतात, सेंद्रिय आहे, विदाऊट केमिकल आहे. मी विचारूनच घेतलं कारण मला माहिती आहे की ऑलरेडी ही विदाऊट केमिकल आणि सेंद्रिय गूळ असते. सो म्हणून म्हटलं की आपण घेऊन जाऊ, म्हणून असं मी दोन किलो घेतले आणि नंतर निघाले. ॲक्च्युली तीन चार पाहुण्यांच्या घरी जायचं आहे, म्हणून म्हटलं की जाता जाता आपलं थोडंसं जे काही आपल्याला लागणार आहेत ना, तर तिथं काकवीसुद्धा खरंच खूप छान मिळतं. जरी तुम्ही त्या रोडला असाल ना तर काकवी आणि गुळ ही दोन्ही घ्या. आता गोड पदार्थ कमी असल्यामुळे मी काकवी वगैरे काही घेतलेलं नाही आहे. नंतर ना पुढं गेल्यावर माझ्या लक्षात आलं की अरे आपण सोसायटीमध्ये एक मेसेज टाकायला हवं होतं. कोल्हापूरचं गूळ खूप जणांना आवडतं आणि विचारले असतं तर आपण घेऊनही गेलो असतो, पण नंतर लक्षात आलं तर नेक्स्ट टाईम तसं करू आपण की विचारू, जर कुणाला हवे असेल तर आपल्याला देता येईल. नंतर निघाले तिथून आणि तिथूनच त्या रोडवरती ना की संजय घोडावत युनिव्हर्सिटी लागतं. खूप छान आहे आणि मला हे फक्त शेअर करावं असं वाटलं कारण कॉलेज खूप मोठं आहे, खूप छान आहे, शिक्षणही खरंच खूप तिथं छान मिळतात, कॅम्पस वगैरे खरंच खूप छान आहे. आणि सेकंड थिंग म्हणजे इथं सलमान खान येऊन गेलेले आहेत कॉलेजवरती, कारण त्यांचं कुठलं तरी एक मूवी, I think जय हो मूवीच आहे. आता एवढं मला खरंच कन्फर्म नाही आहे, बट तेच आहे असं मला वाटतं, बट नक्की तुम्ही एकदा चेक करून घ्या. पण आलेले हे मात्र नक्की की जेनेलिया होते आणि संजय सलमान खान होते, तर या कॉलेजवरती येऊन गेलेले होते. त्यांचं काहीतरी एक शूट ही सुद्धा झालेलं होतं मूवीचं. मस्त आहे आणि फीजसुद्धा मस्तच आहेत. बट चला ते आपल्याला परवडणारं नाही आहे, म्हणजे <laughs> तसं बघायला गेलं तरी पण एक नंबर आहे स्कूल आणि कॅम्पससुद्धा येतात, त्यामुळं कॉलेज एक नंबर आहे. तर ॲक्च्युली जाता जाता हे दिसलं मला, म्हणून मग म्हटलं की चला आपण ही दाखवू सगळ्यांना. खरंच खूप भारी आहे आणि इथे जे शिकणारे आहेत ना तर त्यांचं खरंच करिअर होऊन जातं. चला निघू, कारण खूप वेळ होत आहे, परत सगळ्यांची घरं करून जायची म्हटले पाहुण्यांची ना तर रात्रीच होईल. सो म्हणून आम्ही लवकरच निघालो आहे. तर बघू आता आपण. So stay continue.
The next day, the next day, the next day.
काहीच दिसेना की हे बघ, काहीच दिस
आनंदाचा शाळा आहे.
आज संडे बाबा.
गुड गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराची प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली कालचा blog तिथेच राहून गेला, म्हणजे नंतर ना काही आपलं शूट करायला काही जमलंच नाही क्लिप्स वगैरे घ्यायला. सो आले तशीच घरी, खूप रात्री वेळ झालेलं होतं आणि पहाटेही आपल्याला लवकर निघायचं होतं, म्हणून मग काहीच केलेलं नाही. म्हटलं की जाता जाता आता श्रीशा सांगू ना एक गोष्ट, तिथून जर निघायचं म्हटलं ना गावावरून तर श्रीशा खरंच खूप रडते, म्हणून आम्ही ना की पहाटे लवकर निघतो, कारण श्रीशा झोपेत असते म्हणून. बट आज ॲक्च्युली ती उठलेली होती सकाळी लवकर, तर तरीही रडत होती की मला राहायचं आहे, प्लीज मला आज एक दिवस राहू द्या म्हणून. पण असं दोन दिवस जर धावती भेट झाली ना तर मला हेच वाईट वाटतं, कारण श्रीशा खरंच खूप रडते की तिला ना की मन भरून असं राहता येत नाही तिथं, त्यामुळे रडत असते. सो म्हणून म्हटलं की निघालो आम्ही तसंच तिला काहीतरी समजावून वगैरे सांगून, आणि नंतर ना मग ती झोपीच गेली. आणि मग म्हटलं की आपण नाश्त्याला आराम हॉटेलजवळच थांबू, कारण तिथं खेळायलासुद्धा आहे मुलांना. सो ती थोडंसं खेळली, त्यामुळं तिला थोडंसं विसर पडेल म्हणून थांबले इथं नाश्त्यासाठी. सकाळी तरी आम्ही I think पाच वाजता निघालेलो आणि नंतर इथं पोचलो नाश्ता करून, आणि आपल्या साहेबांना लॉग इन करायचं आहे संडे असला तरीही. आणि परत उद्या श्रीशाचं स्कूल, आणि काहीच आयडिया दिलेली नव्हती टीचरांना, कारण आमचं खरंच खूप अचानक ठरलेलं होतं जाण्यासाठी, म्हणून म्हटलं की सोमवारी परत आता स्कूल चुकायला नको. तर सोमवारच्या रुटीनसाठी आम्हाला रविवारीच निघावं लागलं, कारण आपल्या साहेबांचेही दोन तीन कामं होती आपल्या, म्हणून आम्ही लवकर निघालो. नाश्ताही केला, नाश्ताही इथं आहे छान, नाश्ता छान आहे, मुलंही छान खेळतात तिथं, पण वेळ जातो इतकंच, कारण जेवढं आपण ठरवलेलं असतो की ह्या वेळेपर्यंत आपल्याला पुण्यात जायचं आहे वगैरे, पण इथं थोडासा मुलं खेळतात किंवा ब्रेकफास्ट ह्या त्या गोष्टीसाठी थोडासा वेळ जातो, पण आराम करण्यासाठी थोडंसं ठीक आहे की माइंड फ्रेश होऊन जातं परत. मग म्हटलं चहा, आम्ही काही सँडविच घेतलं आणि पराठा घेतला आणि चहा घेतला, मग तिथून निघालो आम्ही.
पण पळून जाऊन तुझ्या पर्समध्ये
माझ्या काममधनं तू सांगितलेस ना.
पळून जाऊन पर्समध्ये.
हां,
तूच ते दिलेस मला पैसे.
तुम्हाला कामाला कामाला मुली पाहिजेत का?
नाही, नको राहू दे.
हिला ठेवून घ्या की, हिला म्हणा लागल्या,
अच्छा अच्छा, थांबते का तू?
हिला ठेवून घ्या, हिला आवडतं म्हणे खूप.
हो का? खूप आवडतं.
हम्म, राहा की तू.
का काय आवडतं?
मग ते ते सांगतात तसं करायचं, आत्तापासून प्रॅक्टिस. हां हां,
आवडतं का असं तुला?
नाही ना?
सांग, तूच सांगालतीस की.
मला वाटते की पोरी बांधली आहे स्कूलसाठी.
तसं नाही बे, तुला आवडतं ना, तुला पार्लरचं, ब्युटी पार्लरचं म्हणालतीस की तू.
पण मी दुसऱ्यांचं का करू? मला माझ्या मला स्वतः पाहिजे.
<laughs>
काय काय?
मी दुसऱ्यांचं का करू म्हणे, माझं मला करायला पाहिजे.
मला मला एकटीला माझं मला मला नाही.
शिकवतात की त्यांनी, प्रॅक्टिस करून घेतात की.
हो.
मग काय मी ते दुसऱ्यांना करू मला
हो, मग त्याशिवाय प्रॅक्टिस होत नाही.
मला नाही करायचं दुसऱ्याला दुसऱ्याला.
का बरं प्रॅक्टिस होत नाही ग त्याशिवाय?
एवढा डस्ट माझ्या हाताला का लावला?
त्यांचा डस्ट काय नसतंय. <laughs> त्यांचा काय डस्ट असते? तू डस्ट आहेस का मग आता?
हा.
माझ्या माझ्या चेहऱ्यावर पण डस्ट आहे.
आहे वय. हम्म. मग का आंघोळ करत नाहीस?
आंघोळ करायला मिळालंय.
मग का डस्ट आहे? तुझ्यातच डस्ट आहे, बाकी कुणाच्या डस्ट नसते.
तुझ्यात बघ किती डस्ट आहे.
बाई तू बोल नको, शांत बस. बोलायला काय ऐकणार नाहीत पोरी असं कसं.
हम्म. आधी असं हे करू ना, आपण असं करतो म्हणजे तिला टोचणार नाही.
सुट्टी कधी घेताय मग? हां. सुट्टी कधी घेताय मग?
लास्ट मंडेला, महिन्याचं लास्ट मंडे.
मग तुम्हाला सुट्टी घ्यावं असं वाटत नाही एक दिवस पण?
मग तसं तर असतेच की, कधी नसते कधी आधी मध्ये कुठं जायचं असेल तर सुट्टीच होते माझी.
अच्छा.
सॅटर्डे संडे आणि सुट्टीच मला.
हा, तू येते ना संडेला माझ्याकडे, मग कशी सुट्टी घेणार?
हम्म.
खाली.
तू आरशात बघू नकोस. आरशात भेटलीस की केस मग टक्कलच होते बघ. केस पातळ झालेत ना तिची?
काय?
आता मे महिना सुरू होतोय ना आपलं, त्यावेळेला एकदम पूर्ण टक्कल करायचं. सांगून ठेवा आताच मावशीला. साडेदहा पावणे अकरापर्यंत आम्ही घरी पोहोचलो. पोचल्यावरती जेवण वगैरे सगळं आवरलं. नंतर सगळ्यांनी थोडं थोडं दुपारी वगैरे झोपले, कारण दोन दिवस खरंच खूप दगदग झाल्यामुळे झोपही नव्हती. आणि तर झोपले. झोपून उठल्यावरती परत मग आता श्रीशाचं उद्यापासून स्कूल. आणि गावाकडे असताना तिला जरा केसांचा खरंच खूप त्रास झाला. केस खरंच खूप वाढलेली होती आणि पोणी वगैरे काहीच बांधून घेत नव्हते, त्यामुळे सगळं डोळ्यावरती येत होते. म्हटलं की चला आताच आपण जाऊन येऊ, परत एकदा काम राहिलं ना की तिच्याबाबत तर परत राहून जातं आठवडाभर, म्हणून आले लगेच खाली. तर तिचाही हेअरकट आम्ही करून घेतला. तर चला थांबूच आता इथे. आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला सांगा, शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची.